आर्यन कनसे अपशिंगे आलाय का? चल आतमध्ये. आणि ऋतिक सूळ खडकी. आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये पोपट बरकडे मोठेवाडी विजयी झालेला आहे. अमर सर कुस्ती घ्या दुसरी लगेच. श्रीकांत दंडे शुक्रवार पेठ तालीम फलटण आणि समाधान परभणी लोणंदा आती आता. श्रीकांत दंडे शुक्रवार पेठ तालीम फलटण. राशींचा पैलवान आहे, शुक्रवार पेठ तालीमीला सराव करतोय. राहुल भावसरचा पट्टा श्रीकांत दंडे आणि समाधान परभणी बीडचा पैलवान आहे, लोणंदला सराव करतोय.
काय म्हणला?
5 मिनिटाची वेळ आहे, नोंद घ्या. नाना बिडवे गारा कोले आणि सार्थक शिंदे बारामती आपण तयार व्हायचंय. सोमनाथ डोंबाळे सातारा आलाय का? आत यायचंय आपण.
त्याला
अण्णा सोबनकर गारा कोले.
मला
ऋत्विक आणि आर्यन कुस्ती करायचे. अट्याप.
तिला घेऊन जरा.
इकडं कब्जा घेतला दंडेना. इकडं आर्यन कनसे विरुद्ध ऋत्विक सुळ अशी कुस्ती चालू आहे.
हे मागं सरून बस.
घोटना लावण्याचा प्रयत्न दंडेचा.
पंच फिरतारा. साथी न्यूज MH 11. Sathi news MH 11.
आणि हिस्सा आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीकांत दंडे शुक्रवार पेठ तालीम विजयी झालेला आहे. नाना बिडवे गारा कोले आणि सार्थक शिंदे बारामती. नाना बिडवे हातवरती कार शबासाई गारा कोले आणि सार्थक शिंदे बारामती. सोमनाथ डोंबाळे सातारा, अण्णा सोलनकर गारा कोले, दोन्ही पैलवान तयार करून यायचं आहे. लाला कोकरे होतात पंचवनाथी. आपण ओपनच्या कुस्त्याला प्रारंभ झालेला आहे. लालासाहेब कोकरे आणि सुरेश कर्णवार आपली पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. चालू कुस्त्यानंतर आपण पंच म्हणून आखाड्यावरती यायचं आहे. वेळ आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये नाना बिडवे गारा कोले विजयी झालेला आहे. सोमनाथ डोंबाळे सातारा. शबास आला बलंड ताकदीचा सोमनाथ डोंबाळे आखाड्यावरती आला हिरव्या लांगेचा आणि अण्णा सोलनकर हातवरती कर गारा कोल्याचा निळ्या लांगेचा. युवा उद्योजक अक्षय भैया कारंडे, त्याचबरोबर सागर शेठ बिचुकले कुस्ती लावण्यासाठी आत या दोघंही आपण आता दोघांना विनंती आपल्या शुभास्ते कुस्ती लावली जाईल. ज्ञानेश्वर पिसाळ आपण आत यायचं आहे. स्वप्नील भाऊ डेकळे, राजेंद्र सोळ आपण खाली या.
माग बस अंगावर पडतील ती. 200 किलोचा एक बाबा आहे. चपाती होईल तुमची. पापड हो जाएगा पापड.
सोमनाथ डोंबाळे सातारा आणि अण्णा सोलनकर गारा कोल्याची एक तगडा कुस्ती सर्व पाहुण्यांच्या शुभास्ते लावली जाते. स्वप्नील भाऊ आखाड्यावरती यायचंय. राजेंद्र सुळ आत या आपणी.
पलीकडे गुणावरती कुस्ती लागलेली. सर्व पाहुण्यांच्या शुभ हस्ते ओपन गटातली एका तगड्या कुस्तीची सलामी होते. सोमनाथ डोंबाळे सातारा हातवरती कर शबास आहे आणि अण्णा सोलनकर गारा कोले. पंच दोघांनाही सूचना देत आहेत. मैदानी कुस्ती 5 मिनिटाची असणार आहे, दोघं नोंद घ्या. 5 मिनिटात कुस्ती निकाली नाही झाली तर कुस्ती गुणावरती लावली जाईल. ओपन गटातील दुसऱ्या फेरीला लगेच प्रारंभ होणार आहे. पहिल्या फेरीतल्या कुस्त्या संपल्या बरोबर. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये ऋत्विक सूळ खडकी गुणावरती विजयी झालेला आहे. अक्षय बोडरे खुडूस, हरी गायकवाड गोखळी आत यायचंय आपण. सुनील मधने असतात पंच म्हणून आत या आता ओपनच्या कुस्तीला. त्याचबरोबर कुस्ती लावण्यासाठी 2-3 पाहुणे द्या.
अरे वा, खाते हो का तिकडे माझे गुडी गुडी चॉकलेट खाते. ओके.
मधने वस्ताद पंच म्हणून चला आतमध्ये आपण.
खाते काय?
आनंदराव शेंडगे सर उपस्थित आहेत. प्राध्यापक आनंदराव शेंडगे सर आपणही कुस्ती लावण्यासाठी आत या.
तुझी खाली होती कडे चॉकलेट, त्याचं कागदच काढत नाही.
सुनील वस्ताद आत या आता.
काय तू कसला नाही तुला नाही तर
अक्षय बोडरे आत यायचं आहे. अक्षय बोडरे खुडूस आत या.
2 मिनिट 5 3 2 5
अक्षय बोडरे खुडूस हात वरती कर आणि हरी गायकवाड गोखी. ओपन गटातली कुस्ती लागते. इकडे सोमनाथ डोंबाळे आणि अण्णा सोलनकर अशी कुस्ती चालू आहे. ओपन गटातील दुसऱ्या फेरीला लगेच प्रारंभ होईल. निलेश यादव खुडूस विरुद्ध अस्मित कदम गारा कोली. ऋत्विक सूळ खडकी विरुद्ध श्रीकांत दंडे शुक्रवार पेठ तालीम फलटण.
ए आत घे, आत घे. सोड बाबा, इथं कमकुवत माणसं बसल्यात कडेला.
युवा उद्योजक महाराज चॅम्पियन पैलवान विक्रम तात्या कोकरे मित्र समूह आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय बोडरे खुडूस विजयी झालेला आहे.
हे माग सर, माग सर, सर माग.
ओपन गट दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय. निलेश यादव खुडूस आत यायचा आहे. अस्मित कदम गारा कोले ताबडतोब आत या आपण. महाराज चॅम्पियन पैलवान विक्रम तात्या कोकरे मित्र समूह आयोजित पैलवान विक्रम तात्या कोकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा संपन्न होते. पैलवान विक्रम तात्या कोकरे यांचे जीवाभावाचे सहकारी मित्र रोहन भैया कारंडे, दीपकजी तरडे, मच्छिंद्र तरडे, पैलवान लखनदादा बरकडे, विकाजी तरडे, समाधान तरडे, दत्तू टकले, अक्षय टकले, विठ्ठल टकले, सचिन बरकडे, बाळासाहेब बिचुकले, दीपक भैया कारंडे, पैलवान राहुल भाऊ सराफ असे सर्व मित्रमंडळी ज्यांच्या सहकार्यातून आजचे कुस्ती स्पर्धा संपन्न होते. प्राध्यापक अमर कोकरे, लाला कोकरे, राहुल कोकरे. कुस्ती करायचे, माग सरायचं नाही, माग ढकलायचं नाही. निलेश यादव आलाय का? हात वरती कर. तर आतमध्ये अस्मित कदम आलेला आहे. पंच द्या आता राहुल भाऊ. सुनील मधने वाजता चला घ्या आतमध्ये, चला आतमध्ये. तगड्या कुस्त्या चालू म्हणून तर तुम्हाला घेतलं आत. चला यशवंत भाऊ, चला आतमध्ये आपण. यशवंत भाऊ तांबे.
तगडा कुस्ती लागते. ओपन गटातील दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय. निलेश यादव हातवरती कर खुडूनचा हिरव्या लांगेचा आणि अस्मित कदम निळी लांग परिधान केलेला गारा कोल्याचा पैलवान आहे. प्राध्यापक आनंदराव शेंडगे सरांच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी होईल. यशवंत भाऊ तांबे.